आणि मी आज ब्रेकफास्टसाठी मला आणि प्रतीकला स्मूदी बनवत आहे आणि या स्मूदीची रेसिपी मी अनेकदा तुमच्याबरोबर शेअर केली आहे. ॲक्च्युली मी व्हाईल ट्रॅव्हलिंग व्हॉइस ओव्हर करते, तर मे बी तुम्हाला गाड्यांचा आवाज येऊ शकतो, तर सॉरी फॉर that. तर दोन बनाना मी इथे घेतले, दोघांसाठी बनवते म्हणून. तर दूध टाकल्यानंतर स्मूदी खूप छान लागते, परंतु दूध टाकलं तर कॅलरीज वाढतात. आणि खूप सगळे व्हिडिओज बघून म्हणा, सोशल सोशल मीडियावरून इन्फॉर्मेशन घेऊन म्हणा, छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा लक्षात येतात ना तेव्हा कळतं की बापरे, आपण किती इझिली दूध पितो, मलाई खातो, ड्रायफ्रूट खातो, म्हणजे असं कॅलरी काउंट न करता. तर खूप सगळं नॉलेज घेतल्यानंतर असं लक्षात येतं की आपण जे काही खातो त्याच्यावरच ठरतं आपलं वे वजन वाढायचं वगैरे. तर मी आधी बिनधास्त भरपूर असे ड्रायफ्रूट खायची, मला साय खूप आवडते, दूध खूप आवडतं, परंतु आजच्या स्मूदीमध्ये मी ठरवलं की काही दूध आणि काही पाणी असा वापर करू, कारण की आमच्याकडे बफेलो मिल्क असतं, गा म्हशीचं दूध असतं, जे की खूप घट्ट असतं आणि ज्याच्यामध्ये कॅलरीज खूप जास्त आहे. आणि प्रतीकही वेट लॉस करतोय, कधीचा चालू आहे आणि बऱ्यापैकी वेट लॉस केलं आहे. बाहेर गेल्यानंतर नाही कंट्रोल होत, पण ज्या वेळेस निदान आपण घरात आहे त्यावेळेस तर आपण नक्कीच कंट्रोल करू शकतो. तर मग मी दोन बनाना, एक ॲपल आणि खजूर घेतल्या, पण त्या खजूर काय आहे ना, मिक्सरच्या जारमध्ये त्या ग्राइंड नाही होत, त्या असे गोळेच्या गोळे राहतात, म्हणून मी कट करून घेतल्या, तरीसुद्धा ते थोड्याशा राहिल्याच. आणि त्याच्यानंतर मी काजू टाकले, काजू बदाम भिजवलेले होते. तर हे बघा, इथे मी पाणी ॲड केलं आणि ते थोडंसं ग्राइंड करून घेतलं चांगलं, आणि नंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं. जसं मी म्हटलं आमच्या दोघांसाठी बनवते मी इथे स्मूदी, तर छान लागते, खूप टेस्टी लागते आणि खूप फिलिंग असते ही स्मूदी. ही पिल्यानंतर तुम्हाला इतर काही खायची गरजच नाही आणि तुम्हाला भूकही लागत नाही, आणि प्लस तुम्हाला जर गोडचं क्रेविंग होत असेल तर तेही तुमचं फुलफिल होतं. तर छान अशी मी स्मूदी इथे बनवलेली आहे आमच्या दोघांसाठी.
तू पाठव याच्यात.
खायचे पदार्थ बघितले की जी स्माईल येते ना प्रतीकच्या फेसवर, ती बघण्यासारखी असते. आणि माल माल खायला तर प्रतीकला खूप आवडतं ना प्रतीक.
स्मूदी ना मामा ही थंड का बरं नाही आहे मग?
हम्म. त्यात मी कॅलरी कमी करायच्या म्हणून संपूर्ण दूध नाही वापरलंय, पाणी वापरलंय.
आईस तरी टाकला असता.
आईसने पानचट लागेल, टेस्टलेस.
हा का? हम्म, ते टोटल कर वन ten.
Hi Prashantji, good morning. दुपारचे चार साडेचार वाजले. मी आज सकाळी काही जिमला गेली नाही, मला संध्याकाळी जायचं आहे. तर मग मी म्हटलं आता आपण शिवलीलामृत वाचून घेऊ. दर सोमवारी मी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचते. ज्या मैत्रिणी रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीतच असेल. आणि खूप वर्षांपासून वाचते, म्हणजे माझ्या लग्नाच्याही आधीपासून. एकदा गुरुजींनी सांगितलं होतं, मला हेही आठवत नाही की आई मला गुरुजींकडे का घेऊन गेली, पण मला एवढं आठवतं की मी ते खूप मनापासून श्रद्धेने करते आणि मला खूप आवडतं. तर दर सोमवारी मी अकरावा अध्याय वाचते. तर आता मी अध्याय वाचणार आहे शिवलीलामृतचा.
Again my leg is paining guys.
two twenty कुछ है ही नहीं।
माझे पाय प्रचंड दुखत आहे, पंजे, पायांचे पंजे आणि पंजांच्या थोडंसं वरती, because of my slip disc.
टू ट्वेंटी तो देता ना दोनों का। फिर वो टू टू लैक्स सेटअप आएगा, फिर टू ट्वेंटी दिया तो
जरी काही डॉक्टर हो म्हटले, काही नाही म्हटले, परंतु एम आर आयमध्ये तर दिसतं ना डिस्क अशी ब्लॅक पडली आहे, म्हणजे There is something.
ट्रांसपोर्टेशन कॉस्ट खत्म होता।
<laughs> तर मी जिमला गेली नाही आहे, काल पण गेली नाही जिमला, आज पण गेली नाही जिमला.
कर।
संध्याकाळी जायचा विचार होता, पाच वाजले आत्ता.
परसों मत करो। रेट।
पाय इतके दुखत आहे असं वाटतं की एवढे पाय दुखत असताना नको जायला. त्याच्यामुळे आता मी द्विधा मनस्थितीमध्ये की जाऊ की नको जाऊ. खूप म्हणजे खूप पाय दुखत आहे. बाय the way, मी चारला शिवलीलामृत वाचलं आणि उपवास सोडून घेतला, कारण की मला लेट जेवायचं नाही आहे. ॲटलिस्ट नाही वर्कआउट तर डाएट तरी मी कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करते.
ఇది లాస్ట్ కన్ఫర్మ్ అయింది. वो मेसेज పెట్టండి.
आता उठते, जेवण करून पंचेचाळीस मिनटं झाले. आता गरम पाणी किंवा एक मी ड्रिंक बनवत असते. एक मी चूर्ण बनवलं आहे, वेट लॉस चूर्ण, ते टाकून गरम पाणी पिते आता. गाईज, काल आणि आज दोन दिवस मी वर्कआउट केलेला नाही आहे, जिमलाच गेली नाही आणि मस्तपैकी भरपूर असं लोळून वगैरे आराम करून झाला. आता रात्रीचे साडेआठ वाजले. प्रशांतजी असे मोठे मोठे डोळे करून माझ्याकडे बघताय की काय बाई जेवायला देते की नाही. तर आता मी उठून स्वयंपाक करते. प्रतीक जिमला जाऊन आला आहे आणि त्याच्यासाठी पण ठरलेलं आहे, तो काय पनीर आणि घावण खाईल. प्रशांतजींसाठी दोन पोळ्या आणि एखादी भाजी खाईल.
रीड चालू केली बरं.
धीमे धीमे चले पुरवैया, ओ बोले तू मेरी
म्युझिकचं पण मिळालं याला. म्युझिक डायरेक्टर सर्व सर्व अवॉर्ड आहे पिक्चरला.
संग.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे मंगळवार. तिथे पातेल्यामध्ये अंडी उकडायला ठेवली आहे मी प्रशांतजींसाठी आणि माझ्यासाठी. माझी देवांची पूजा वगैरे करून झाली आणि आज मी प्रशांतजींचा टी शर्ट वेअर केला, कारण की माझे कपड्यांचे कबड ज्या रूममध्ये आहे त्या रूममध्ये प्रतीक, म्हणजे तो प्रतीकचाच रूम असं म्हणूयात, पण तिथे माझ्या कपड्यांचे कबड आहे. मग मी टॉप घ्यायला जाईल तर त्याची झोप डिस्टर्ब होईल, म्हणजे भले मग तेव्हा आठ वाजलेले असो, म्हणजे एक्झाम्पल. तशी माझी आंघोळ तर साडेसातच्या आत झाली, पण मग मी प्रशांतजींचा टी शर्ट घालून घेतला. आणि हो, एक दोन ताईंचे कमेंट आहे की तुझी स्किन खूप ग्लो करायला लागली, तर thank you so much. त्याचं क्रेडिट मी हेल्दी लाईफस्टाईललाच देईल. जसं की तुम्ही बघता, मी पुष्कळदा प्रॉपरली मी हेल्दी खाण्याचा प्रयत्न के करते, वर्कआउट करते. त्यानंतर मी सकाळी उठल्यानंतर दहा मिनटं का होईना मी योगा करते, कपालभाती, अनुलोम विलोम, त्यानंतर भ्रामरी करते.
ओंकाराचं उच्चारण करते. तर आपली स्किनचं जे आहे ना, वरून आपण लावतो, स्किन केअर करतो, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, त्या गोष्टी तर मॅटर करतात, परंतु इंटरनल आपली बॉडी आतून क्लीन असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, जे आपण खातो तसंच आपण दिसतो, तर तसंच असतं. इव्हन एका माझ्या एका ताईंनी माझ्या केसांसाठी पण कॉम्प्लिमेंट केला की तुझे केस दाट वाटताय. हो, मागे माझे केस तुम्ही बघाल तर खूप पातळ झाले होते, पण मध्ये मध्ये मी फ्रूट ज्यूस घेते, ए बी सी ज्यूस घेते, त्यानंतर आवळा ज्यूस घेते, तर त्याच्यामुळे मला स्वतःला सुद्धा माझ्या केसांमध्ये फरक जाणवतोय. तर चला, आता प्रशांतजींची आंघोळ वगैरे झालेली आहे, इवन प्रतीकही फ्रेश झालेला आहे. तर एका बाजूला त्याचं ड्रिंक ठेवते उकळायला आणि एका बाजूला प्रशांतजींच्या ब्रेकफास्टची तयारी करते. तर माझ्या दिवसाची सुरुवात छान अशी झालेली आहे. तुम्हाला ही गोष्ट मी अनेकदा सांगितली की आपले प्रशांतजी एकच पदार्थ खाऊन कंटाळत नाही. तर हे बघा, इथे त्यांच्यासाठी मी मुगाचे घावण बनवते आणि आज हे प्रतीकचं ड्रिंक आहे साईडला आणि माझ्यासाठी मी आज स्मूदी बनवली. प्रतीक नाही म्हटला तर मी माझ्या एकटीसाठीच आज ही स्मूदी बनवलेली आहे, जी की खूप tasty.
Hi guys, welcome back to the channel.
माझं रोजचं शेड्यूलप्रमाणे मी बसलोय म्हणा. मॉर्निंग ड्रिंक घेतल्यानंतर नॉव्हेल वाचतोय आणि सात सात वॉटरमेलन खातोय.
तूच बोलून दिलं, आता मी काय बोलू?
नाही, तेच ना, मीच बोलून दिलं. चालली मी आता. आणि मी आता निघालेली आहे जिमला. दोन दिवस माझं जिम मिस झालं आणि सनग्लास मी काढेल बाहेर गेल्यावर, खाली उन्हात गेल्यावर घालेल. आता हातात पकडायचा तर लावून घेतला डोळ्यावर, कारण बाहेर आहे प्रचंड ऊन. तर चला, मी इव्हिनिंग स्नॅक्स घ्यायची मला सवय नाही आहे, परंतु प्रशांतजींसाठी मी हे मस्कमेलॉन कट केलं. तर माझी इच्छा होते खायची, थोडेसे पीस मी वरचे वरचे खायला, एवढं नाही खाणार. तर इव्हिनिंग टाईम आहे, साडेचार वाजले. तर इव्हिनिंग स्नॅकिंग आपण ज्याला म्हणतो, छोटी भूक समजा कधी लागलं तर असं हेल्दी ऑप्शन खायचं. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर तुम्हाला सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे आज आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. जेव्हाही आम्ही एखाद्या प्रश्नामध्ये पडतो त्याचं उत्तर आम्ही महाराजांना विचारायला डायरेक्ट अक्कलकोटला जातो. ॲक्च्युली प्रशांतजींना नेहमी महाराजांची आठवण होती आणि आम्ही मग दर्शनाला जातो. तर ॲक्च्युली आम्हाला पुण्याला जायचं आहे करीनाकडे, थोडं काम आहे पुण्यामध्ये आमचं. तर आम्ही अक्कलकोटला पहिले महाराजांचं दर्शन घेणार आहोत आणि नंतर मग आम्ही पुण्यात जाणार आहोत. बाय रोड जाणार आहोत आणि आम्ही तिघंही जाणार आहोत, प्रशांतजी, प्रतीक आणि मी. तर प्रशांतजींनी मला सांगितलेलं आहे की तीनला आपण निघणार आहोत. आता सकाळी प्रशांतजींचा नाश्ता वगैरे झाला आणि ते गेले त्यांच्या साईटवर.
माझी पण आंघोळ झाल्यानंतर मी देवपूजा वगैरे छान अशी करून घेतली. आता मला ब्रेकफास्ट करायचा आहे आणि मग बघू आता पॉसिबल झालं तर जिमलाही जाण्याचा माझा प्रयत्न आहे. एक तास का होईना पण मी जिमला जाऊन येईल. आणि जेव्हा घराबाहेर पडायचं असतं ते पण दोन चार दिवसासाठी ते खूप सगळे कामं असतात जे आपल्याला करून जावे लागतं, तर त्याच्यामुळे माझ्या मागे जरा घाई गडबडच आहे. तर चला आता सगळ्यात पहिले मी ब्रेकफास्ट करून घेते. आज मी ब्रेकफास्टला खाते वॉटरमेलन. टरबूज आम्ही म्हणतो याला, माझ्या माहेरी टरबूज म्हणता, कुठे कलिंगड म्हणता, इवन कुठे कुठे डांगर सुद्धा म्हणता I think. तर टरबूज टरबूज मी आज माझ्या नाश्त्याला खात आहे. प्रशांतजींना केळी, ड्रायफ्रूट आणि घावन दिले मुगाचे. मी मात्र याच्यावर माझं होऊन जाईल. फ्रीजमध्ये भेंडी होती तर मी म्हटलं चला आता भेंडीची भाजी करून घेऊ. प्रशांतजींना खूप आवडते आणि भेंडी अनेक वेगवेगळ्या पद्धतीची केली जाते. भरलेली भेंडी आमच्या करीनाला तर भर भरलेलीच भेंडी आवडते, पण प्रशांतजींना अशीच भेंडीची भाजी आवडते.
तर गावाला जायचं म्हटलं की फ्रीजमध्ये असतात खूप सगळ्या भाज्या, त्या भाज्यांचं काय करायचं. आता मी भेंडीची भाजी केली प्रशांतजींना, मला भाज्या अशा शालो फ्राय केल्या माझ्यासाठी आणि पालक आहे आणि प्रतीकसाठी पालक राईस बनवते.
इथे फ्रीजमध्ये पनीर होतं तर मी आता ते पनीरचे पनीर पराठे बनवून घेणार आहे. याच्यामध्ये पनीर ग्रेड केलेलं आहे, त्याच्यानंतर थोडंसं आलं आलं ग्रेड केलं आहे, अद्रक, जिरं, त्याच्यानंतर लाल तिखट, हिरवी मिरची कट करून टाकली, कोथिंबीर कट करून टाकली, चवीनुसार मीठ टाकलं. तर इथे बघा, इथे मी कुकरमध्ये तूप घातलेलं आहे. तूप छान असं गरम झाल्यानंतर मी एक स्टार फूल टाकलं, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला जायपत्री टाकली, दोन तेजपत्ता टाकले आणि त्यानंतर मी तीन चार इलायची देखील त्याच्यामध्ये टाकल्या आणि तीन चार लवंगा आणि तीन चार मिरे टाकले तेलामध्ये एकदा. त्याच्यानंतर दहा पंधरा कढीपत्त्याची पानं टाकली. ती छान फ्राय झाल्यानंतर एक टीस्पून मी जिरं टाकलं, एक टीस्पून मी मोहरी टाकल्या, त्यानंतर लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या मी कट करून टाकल्या आणि हे सगळं असं मस्तपैकी छान फ्राय केल्यानंतर मी त्याच्यामध्ये सात आठ काजू देखील टाकले आणि काजूला परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये आता कांदा ॲड करणार आहे. तर मी बनवत आहे पालक राईस. तर पालकाची भाजी होती, म्हटलं छान लागतो पालक राईस, खूप टेस्टी लागतो आणि प्रतीकलाही खूप आवडतो. घरात पहिला पालक असताना प्रशांतजी दुसरा परत पालक घेऊन आले होते आणि पालकची भाजी लगेच खराब होती, त्याच्यामुळे मी पालक राईस बनवते. तर दोन मीडियम कांदे मी कट केलेले टाक टाकले, स्लाइड केलेल्या दोन तीन ग्रीन चिली मी टाकल्या. ऑप्शनल आहे, तुम्हाला तिखट नसेल आवडत तर तुम्ही अव्हॉइड करू शकता. प्लस मी एक लाल जाडसर अशी बेडगी मिरची वाळलेली ती देखील ॲड केली, ती देखील ऑप्शनल आहे. आणि हाफ टीस्पून मी हळद टाकली, त्यानंतर लाल तिखट टाकलं मी एक टीस्पून, त्यानंतर काळा मसाला हाफ टीस्पून हाफ टीस्पून टाकला, धणा पावडर हाफ टीस्पून टाकली आणि मी दोन चार हिरव्या मिरच्या आणि लाल मिरची पण टाकलेली आहे वाळलेली. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडासा शाही बिर्याणी मसाला माझ्या फ्रीजमध्ये होता तर तोही एक टीस्पून टाकला, कारण की छान टेस्ट लागावी पालक राईस राईसची म्हणून. पालक राईस वेगळ्या पद्धतीने पण करू शकता, म्हणजे राईस बॉईल करून आपण बिर्याणी करतो ना तसं पण करू शकता. तर हे बघा, इथे मी मिक्सर ग्राइंडरमध्ये पालकला वाफ देऊन ती पालक, तिच्यामध्ये पण दोन हिरव्या मिरच्या होत्या, कोथिंबीर होती, ते छान असं ग्राइंड करून घेतलं. पालक बॉईल करायची पद्धत तुम्हाला माहीतच आहे. एक दोन दिवसापूर्वीच मी पालक पनीर केला होता. एकदम उकळत्या पाण्यात पालक दोन मिनटं ठेवायचा, नंतर तो पालक त्यातून काढून बर्फाच्या पाण्यात ठेवायचा, म्हणजे त्याचा हिरवा कलर ॲज it is राहतो. तर त्याच्यामध्ये मी बटर पण टाकलं, टेस्ट अजून इम्प्रूव्ह व्हावी म्हणून. आणि बासमती तांदूळ एक कप मी भिजवला होता अर्धा तासापूर्वी, तो मी इथे ॲड केला आणि छान असं परतवून घेतलं. आणि त्यानंतर मी आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं दोन टीस्पून, आणि खूप छान लागतो. काय काय होतं ना, मुलं पालक खायला नाही म्हणता बघा, नाटक करता, कारण पालकची चव एवढी काही छान नसते, असं थोडंसं कडसर असं वेगळीच लागते ना पालकची चव, तर ती मुलांना नाही आवडत. तर मुलांना पालक खाऊ घालायचा असला ना, मग तो पालक पनीर किंवा पालक पराठा, पालक रोटी किंवा असा पालक राईस बनवू शकतो. एक कप तांदूळ होता म्हणून मग मी दोन कप इथे पाणी टाकलं, परंतु पालकमध्ये ऑलरेडी पाणी होतं तर थोडंसं जास्तच झालं. दीड कप पाणी मी हवाय हवं होतं टाकायला, परंतु मी दोन कप टाकलं आणि दोन तीन शिट्ट्या मी याच्या करून घेतल्या. आणि कुकर उघडल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, थोडासा असटच झाला, कारण की मी जसं म्हटलं पाणी थोडं कमी टाकायला हवं होतं. मिरची मी वरच्यावर उचलून घेतली. आता हे मसाले जे असतात ना ते दाताखाली आलेले नाही आवडत मुलांना, म्हणून मी जे जे दिसत होते ते ते मी उचलून घेत होते. परंतु टेस्ट मात्र अप्रतिम झाली होती ह्या भाताची, खूप आवडला प्रतीकला, काजू पण होते त्यात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. इव्हन तुमचे मुलं छोटे असतील, स्कूलमध्ये जात असतील, तुम्ही कमी मिरचीचा वापर करून त्यांना स्कूलमध्ये सुद्धा टिफिनला हा पालक राईस देऊ शकता. माझ्याकडून कंट्रोलच नाही झालं, मी डब्यात ओतल्यानंतर चमच्याने घेऊन लगेच खाऊन बघितला, मला बघायचं होतं की कसा झाला, तर खरोखर खूप टेस्टी झाला, कारण की मी त्याला फोडणीला तूप टाकलं होतं, त्यानंतर वरून पण मी त्याच्यामध्ये बटर ॲड केलं.
ही साय पण साचलेली आहे, तर मी आता तूप पण करून घेते, कारण मलाच माहीत नाही दोन दिवसात परत येतो की चार दिवसात.
तर हे बघा, आता इथे मला तूप कडवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आता इथे मला तूप कडवून घ्यायचं आहे. साय होती तर मी एका बाजूला तूप पण कडवायला ठेवलं. माझ्याकडे बीटर आहे, बीटरने काय पाच मिनिटात होतं तूप काढणं, खूप इझी होऊन जातं, खेळावं नाही लागत. तर हे माझं जर्मनचं पातेलं, याच्यामध्ये मी बऱ्याचदा तूपच कडवत असते, कारण की ते लागतंच. इथे कढईमध्ये बऱ्याचशा हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता आहे. आणि प्रशांतजींना ना मुरमुऱ्याचा सिंपल चिवडा प्रवासामध्ये खायला खूप आवडतो. हे बघा, मुरमुरे मी आधी गाळून घेतले स्वच्छ, आणि त्याच्यावरती मग तो थोडंसं रेडीमेड फरसाण होतं घरामध्ये, लसुणी फरसाण, ते थोडंसं ॲड केलं आणि त्यात तळलेल्या मिरच्या, कढीपत्ता, तर खूप टेस्टी झाला माझा हा घाई घाई केलेला चिवडा. आणि इथे माझे चालू आहे पनीर पराठे, एकीकडे तूप कडतंय, एकीकडे पराठे चालू आहे प्रतीकला आणि मला लंचला.
हे अर्धा किलोचं अर्धा किलो एवढं तूप झालेलं आहे.
हे बघा, अर्धा किलो जवळजवळ तूप झालं माझं.
तूप कडवलं मी आणि काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवलं. अजून ते कोमटच आहे, थंड झालं की मग मी त्याला झाकण लावून ठेवेल. आता वाजलेले आहेत साडेतीन.
तीनला निघायचं असं ठरलेलं होतं. मी जिमला गेली नाही तरी माझे पण कामं अजून झाले नाही. चला, मी तर कामातच आहे. प्रशांतजी पण बिचारे अजून आलेले नाही घरी. हे बघा, यांची चालली आहे पॅकिंग. ए सी ए सी लावून गरमी खूप असल्यामुळे लंच झालं त्याचं आणि आता प्रतीक पॅकिंग करतोय. बाय the way, ही माझी बॅग आहे, जे की ऑलमोस्ट सगळं रेडी आहे आणि आता याची चालली आहे पॅकिंग. आटोप हां लवकर. त्या वाटीमध्ये काय स्टीलच्या
ड्रायफ्रूट शेवटी.
खाल्ली का? हां, याला काही खाल्ल्या दिल्या खायला दिल्यानंतर आहे ना, हा ते भांड आहे ना उचलून नाही ठेवत, जास्त करून तर नाहीच ठेवत. अरे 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 अरे, म्हणजे आता ते येत नाही तर मी एक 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 कामं माझे वाढवतच चालले. किचनमध्ये धूरच धूर झाला आहे. भांडे घासायचे खूप सगळे. हे ना घावनचं पीठ होतं फ्रीजमध्ये, मग ते काही वाया वाया नाही घालवता येणार ना, खराब होऊन जाईल ते. घावण करून घेतले मी दोन. त्यानंतर हे बघा, हे दोन घावण करून घेतले. त्यानंतर इथे मी ना भाजी फ्लावर, शिमला मिर्च आणि बीन्स अशा थोड्याशा फ्राय करून घेतल्या आहे. मला तर आता डिनर करण्याची इच्छा नाही झाली, इच्छा नाही राहिली, पण आता मग त्या खराब झाल्या असत्या तर त्या मी अशा पद्धतीने फ्राय केल्या. आणि आता लिटरली संध्याकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत, परंतु आपले प्रशांतजी काही आलेले नाही. माझा किचन ओटा प्लॅटफॉर्म पूर्ण आवरला गेला, भांडी वगैरे घासली गेली. प्रशांतजींचं जेवण बाकी आहे म्हणून भाजी आणि पोळ्या ताट इथे ठेवलं आहे. प्रश्न असा आहे, हैदराबादवरून अक्कलकोट तीनशे किलोमीटर आहे, तर तसं तर पाच तास वगैरे ठीक आहे, पण हे लोक खूप फास्ट गाडी चालवतात, जी की चुकीचं आहे. तर प्रशांतजी तर असं बोलले की आपण तीन तासात पोहोचून जाऊ, परंतु अजूनही ते आले नाही आहे. पाच वाजत आले आणि अक्कलकोटचं मंदिर जे आहे ते नऊला बंद होतं. परंतु मी अशी तयारी ठेवली आहे की प्रशांतजी येताच आम्ही पंधरा मिनटात घर सोडू, म्हणजे तसंच त्यांचं जेवण होईल, जेवणाचं ताट वगैरे मी क्लीन करेल आणि मी ड्रेस घालेल, पंजाबी सूट घालेल, मंदिरात जायचं आहे म्हणून साडी वगैरे आता एवढ्या गर्दीत घालायचा याच्यात नाही पडणार, गरम पण खूप होतं आहे. तर माहीत नाही आता प्रशांतजी कधी येतील आणि आम्ही निघू शकू की नाही, का आमचा आजचा हा प्लॅन उदावर जातो हे मला आत्ता तरी पाच वाजेपर्यंत काही माहीत नाही आहे. इथे मी मोठ्या थैल्यामध्ये खालची बास्केट मी क्लीन केली, कांदे होते तिच्यात, तिने न्यायची आहे. या थैल्यामध्ये मी केलेल्या चिवड्याच्या बरण्या ठेवल्या आणि फ्रीजमध्ये मी जे डिनरसाठी फ्रूट फूड बनवलं तेही ठेवलं, खराब नको व्हायला म्हणून. वाळलेली कपडे देखील काढून घेतली. आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि मी आता जस्ट प्रशांतजींना कॉल केला की अपडेट जाणून घ्यायला की काय आहे बुवा आपलं जाण्याचं. तर ते बोलले की आपण मी आलो की आपण निघून जाऊ आणि आपण पहाटेची आरती घेऊ. तर मग मी त्यांना बोलले की इतकं हार्ड अँड फास्ट का करायचं नाही का, आरामशीर आपण पहाटे उठून जाऊ म्हटलं. बॅगा वगैरे सगळ्या पाच पॅक आहेत, आता सगळी कामं करून ठेवली आहे. तर बोलता की मला चारचं आर दर्शन घ्यायचं आहे. म्हणजे त्यांना कुठे पण जायचं असतं ना, मग त्यांचं असंच असतं. आणि ते आमचं कुठेतरी ताळमेळ खात नाही. मला असं वाटतं की का एवढं बुवा, नाही का, पहाटे उठून गेलो तरी दुपारी बारा वाजेपर्यंत वगैरे आमचे दर्शन होऊन जाईल. तर बोलले की हो, मी घरी येऊन बोलतो. तर मी तर असंच सांगणार आहे त्यांना की आता बॅग्स वगैरे सगळ्या पॅक आहे, आपण सकाळी उठू, जस्ट आंघोळ करू आणि चाललं जाऊ. आणि ते जर नाहीच ऐकलं हे लोक मला असंच सांगतील. इवन प्रतीकचंही म्हणणं हेच होतं की, कारण की आम्हाला तिथून पुढे पुण्याला जायचं आहे, तर प्रतीकचंही म्हणणं हेच होतं की उन्हाचं ड्रायव्हिंग करणं, ट्राफिक खूप हेक्टिक होऊन जातं व. तर या लोकांनी प्रेशर केलं तर रात्री पण निघू शकतो आम्ही. आता तर काही सांगू शकत नाही. आता प्रशांत जे येत आहेत, मी म्हटलं होतं आता जिमला जाऊ सकाळी, मी गेली नाही जायचं म्हणून. तर आता बघते आल्यानंतर जर ठरलं की पहाटे जायचं तर मग मी जाऊन येईल, कारण की ऑलरेडी मी डिनर प्रिपेअर करून ठेवलं आहे. तर मग वर्कआउट करून येईल. तर आता मी बसली आहे, मग व्हिडिओ एडिट करते जो तुम्हाला आज येणार आहे.
अक्कलकोटला जाण्याचा प्लॅन पूर्ण ठरलेला होता, परंतु मला यायला उशीर झाला आहे. आणि मग मा असं रात्री निघावं निघू नये असं हिचं मत आहे, नाही तर माझं मत होतं रात्री निघून सकाळची काकड आरती सापडावावी. परंतु ठीक आहे, आता हिचं म्हणण्यानुसार सकाळी पाचला निघून आठ वाजेपर्यंत पोचून नऊ दहा वाजेपर्यंत पूजा आटपू असं विचार आहे मनामध्ये.
पाचला येऊन आठला का बरं, सहाला पोचून जाऊ ना, एक तासात उडत उडत जाऊ ना, उडवू ना आपण गाडी आपली. पाचला उठू, <laughs> पाचला निघू, सहाला पोचून जाऊ.
पाचला निघून दहाला पोच.
नऊचं दहा पण वाजू शकता, अकरा वाजू शकता. पाचला निघू, बघू जेव्हा पोहोचू तेव्हा.
नाही, हिला काय माहीत नाही.
उद्या मी शूट करेलच, तुम्हाला कळेलच.
ऊन आहे ना, उन्हाचं गाडीच्या गाडीला पण त्रास होतो ना.
हम्म, तर आता आम्ही ना फुलं येतात रोज खाली मंदिरातून, तर ते फुलवाले भैया दारालाच लावून चालले जातात. म्हटलं आपण जायचो गावाला आणि फुलवाले येऊन फुलं, बरं ते पहिल्या दिवसाचे असले तरी दुसऱ्या दिवसाचे लावून जाता. म्हटलं चतुर्थी खाली मंदिरामध्ये दर्शनही करू आणि त्या भाऊंना सांगूनही येऊ की दोन चार दिवस आम्ही गावाला चाललोय, तर दोन तीन दिवस फुल देऊ नका बुवा, आल्यावर मी तुम्हाला सांगेल तेव्हा परत द्या असं. ऑलवेज कधी या, पडदे लावलेलेच असतात. आता हे छोटे छोटे जे देव आहेत, हनुमान जे आहे आपले, त्यांचं दर्शन घेऊन घेतो आम्ही. पडदा असला म्हणून काय झालं, देव तर आहे ना, दर्शन घेऊन घेतो आता आम्ही त्यांचं. तर ते ते नैवेद्य वगैरे दाखवत आहे, मग जरा वेळाने ते उघडतील आणि मग आरती वगैरे असं काहीतरी होतं, पण त्याला खूप वेळ लागतो. आम्ही दर्शन करून चाललोय, आमचं झालं दर्शन.
चुकीचं झालं काय पावसाचं मग तुफान पाऊस आला.
इथे पाणी का बरं साचलं? पाऊस आला होता? ही बापरे, पाऊस पडून गेला, पाणी साचलं मंदिरात आणि मला माहीत सुद्धा नाही.
आम्ही तुला शोधायला येऊन लागलो. पप्पा म्हणे तो काय करतोय बघू चल. हा ना,
मग काय भेटलं?
तू आत्ता भेटला ना? नाही रे, आम्ही ते फुलवाले अंकलला सांगायला लागलो. चल टॉयलेट. का मैत्रिणीने आठवणीने मला विचारलं होतं की ताई तू तुझ्या साडीचा ड्रेस शिवायला दिला होता बुवा, त्याचं काय झालं? जानेवारीमध्ये दिलेला साडीचा ड्रेस आमच्या सोसायटीमध्ये अजूनही त्या लेडीजने दिलेला नाही. फायनली मी आता डाय बरं मेसेज केले तर मेसेजलाही रिप्लाय करत नाही. नंतर आम्ही बायकांनी ग्रुपमध्ये डिस्कशन केलं केलं तर कळलं की ती तशीच आहे बुवा, तसंच करते, देत नाही लवकर, मेसेजला रिप्लाय करत नाही. तर त्याच्यामुळे मी फायनली आता ठरवलं ठरवलं काय चाललीच मी तिच्या घरी. म्हटलं तिला सांगू बाई काय तू दे माझी साडी, नसेल ड्रेस शिवायचा तर. तिने अद्यापही शिवलेला नाही आहे आणि तिच्या घरीच मी चालले. प्रशांतजींना आणि प्रतीकला खाली थांबवलं, मी आले म्हटलं पाच मिनिटात जाऊ. ही बघा, ही जी सायकल लावली होती ना, इवन मी जेव्हा गेली होती तिच्या घरी ड्रेस टाकायला तेव्हासुद्धा मी थोडीशी क्लिप घेतली होती, कारण प्रचंड पसारा होता तिच्या घरामध्ये. चला ज्याची त्याची मर्जी, आपल्याला काय. कटिंग करून ठेवलेली आहे आणि मंडेला देते म्हणे. आणि चला त्याचबरोबर एक कॉम्प्लिमेंट मिळाला. त्या बाईने मला जानेवारीमध्ये बघितलं होतं, मी ज्यावेळेस ड्रेस टाकायला आली होती तर ती बोलली आप बहुत पतले हो गए म्हणे. म्हणजे मी जसं म्हटलं की वजन केलेलं नाही आहे माहीत नाही, पण तिने मला जानेवारीमध्ये ड्रेस टाकायला आली तेव्हा बघितलं तर ती मला आत्ता म्हणते आप बहुत पतले हो गए. म्हटलं हां क्या क्या करते म्हणे, वॉकिंग करते का? म्हटलं नाही, वर्कआउट करते हूँ. बापले का बघा कसे बसले गप्पा मारत. प्रशांतजी जोक करत होते मला जाताना, आम्हाला का बरं नेत नाही म्हणे वरती. म्हटलं अहो.
आणि मस्तपैकी आम्ही सगळे संध्याकाळी थोडा वेळ सोसायटीमध्ये फिरलो.
गाई घामाची नरडी दाब.
प्रतीकची अशी मस्ती चालूच असते माझ्याबरोबर. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला <laughs> लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
आम्हाला प्रशांतजी सोसायटीतल्या छोट्या छोट्या गोष्टी एक्सप्लेन करताय.
आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Voice over करताना जे गाड्यांचे आवाज येत आहे त्याबद्दल पुन्हा एकदा क्षमस्व.